मार्गदर्शक आहेत.
हो.
आम्हाला माहिती आहे, आम्ही सगळ्या शेतकऱ्यांपाशी पोहोचू शकत नाही, आम्ही सगळ्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करू शकत नाही, पण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुमच्या मोबाईलमधून तुम्ही ते पाहू शकता घर बसल्या की आम्ही जे करतोय आपल्या शेतकरी मित्रांसाठी हे खरं आहे. आणि हे खऱ्याला तुम्ही जर एक ही व्हिडिओ पाहता पाहता तुम्हाला ज्यावेळेस आमच्यातली सत्यता रिअलिटी जाणवून आवडल त्यावेळेस तुमच्या मोबाईलमध्ये जेवढे काही शेतकरी ग्रुप असतील, इतर ग्रुपवर नका शेअर करू, पण जेवढे काही शेतकरी ग्रुप असतील त्या ग्रुपवरती हे वापरा बायो ऑरगॅनिकचे जे काही व्हिडिओ आहेत ते तुम्ही शेअर करा. त्याचं कारण असं की तुमच्या एका त्या लिंकच्या शेअरमुळं काहीतरी शेतकरी कुठला तरी अडचणीत जो आहे त्याला तो आवडणार आहे विषय, आणि तो विषय वापरा बायो ऑरगॅनिकला स्वीकारल्यामुळं तो शेतकरी वाचणार आहे आणि वाचल्यामुळं त्याला कुठतरी त्या शेतकऱ्याला एक जाणीव होणार आहे त्या मार्केटमध्ये बी खरं कोणतरी आहे. कारण आज विषय असा झाला आहे की आम्ही तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा अजिबात म्हणणार नाही, कारण आम्हाला त्या चॅनलवर पैसे नाही कमवायचे. आम्हाला काय करायचंय, आज जी शेतकऱ्याची परिस्थिती झालेली कोणती की आज मला काय म्हणायचं आता ऐका, तुम्ही क्वालिफाईड आहेत, तुम्ही काय काम करता मला सांगा. आज आपण
मी प्रायमरी शिक्षक आहे सर.
बरोबर आहे, शिक्षक आहेत तुम्ही.
हो. हो.
तुम्हाला आम्ही जे काय बोलतो, आम्ही तुम्हाला म्हणतो 34 कंटेन आहेत वगैरे वगैरे काय काय काही आम्ही समजा बोलतो. आता आम्ही काय बोलतो आणि इथं समजा काही दिसलं नाही साहेब, तुम्हाला खरं वाटत का? नाही बोला, समजा आम्ही काय म्हणतो, आम्ही म्हणतो ते 34 कंटेन आहेत, लिहिलेले बी आहेत, तो पार्टी वेगळा आहे, पण आम्ही म्हणतो 34 कंटेन आहेत आणि समजा आम्ही 34 नाही 50 बी कंटेन म्हणलो, 10 बी कंटेन म्हणलो, हे तर तुम्हाला काहीच दिसलं नाही,
<laughs> खरं. हो. हो. काहीच दिसलं
काहीच दिसलं नाही.
हे तर तुम्ही उभं राहिले असते.
नाही. नाही, राहिलोच नसतो ना, रिझल्टच आला नसता.
हा, म्हणजे आपल्याला एकच करायचंय आपल्या शेतकरी मित्रांसाठी, जे आहे ते दावायचं, जे आहे ते बोलायचं. त्याचं कारण असं की आज जर आपण हे बोललो शकलो नाही तर आता ह्याच्यावर एक वेगळं बोलायसारखं बी काही नाही, कारण आज आपल्याला हे करणं गरजेचं आहे. ह्या ठिकाणी फक्त कोणी हटा नाही, मार्गदर्शक बी मार्केटमध्ये खूप फिरत आहेत, फक्त त्याच्यावर मी बी एक वेगळं बोलत नाही, कारण कोणी बी फिरा आपण बुड घेऊन फिरा.
हो. खूप खूप आहे सर.
शिवाय सर आपली वापरा बायो ऑरगॅनिक टेक्नॉलॉजी जी आहे ही वापरायला कसं आहे सर तुम्हाला, म्हणजे यूज करताना काही कठीण असं वाटतं का?
हा,
काही काही कठीण नाही वाटत.
काही त्याच्यामध्ये
ताक, गुळ, गोमूत्र, तांदळाची पेज,
काहीच नाही, काही
काही भिजत ठेवा,
12 61 13 40 13 टाका, मिक्स करा, रातभर भिजाय टाका, मग सोडा, आज काय आहे का?
नाही, काही नाही. वॉटर सोल्युबल आपण त्याच्यासोबत काहीच नाही, फक्त पाण्यात टाका आणि सोडा.
फक्त पाण्यात टाका, ड्रीपने सोडून द्या, बरोबर ना?
बरं ऐका, हे आपलं वापरा बायोऑर्गॅनिकचा जमिनीतनं एक डोस दिल्यानंतर तुम्ही ह्याला आतापर्यंत वापरा बायो ऑरगॅनिक सोडून इतर वॉटर सोल्युबलचे किती डोस झाले?
हो.
किती डोस झाला?
वॉटर सोल्युबलचं फक्त एकच दिलं होतं सर मी, 13 13 40 13.
कोणता?
हो, एकच.
ओके, म्हणजे तुमचा एकच डोस झालाय. हजारी किती सोडलं तुम्ही ते?
हजारी 5 किलो सोडलं होतं ते.
हा, म्हणजे एकच डोस झालाय.
हो.
आणि आता तुम्ही कॅल्शियम बोरॉन काहीतरी आणले, बरोबर आहे का नाही?
कॅल्शियम नायट्रेट आणलंय. हो.
म्हणजे जे आहे ते आपण काय बोलतोय, आपल्याला सत्य दावायचे. तुम्ही केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी गेलेला प्लॉट आलाय.
आलाय.
मला काय म्हणायचंय, जो पेशंट दवाखान्यात आयसीयू मध्ये बरं का, आज एक बोलायसारखा विषय इथं, जो पेशंट दवाखान्यात आयसीयू मध्ये आहे, डॉक्टर म्हणतात ही कितीतरी तासाचं ह्यांचं आयुष्य राहिलेलं आहे.
आयसीयू मध्ये होता, आयसीयू.
अशा अवस्थेतला पेशंट जो क्लिअर होऊन रनिंग मध्ये पाहिला येतोय, रनिंग मध्ये पाहिला म्हणतोय मी,
रनिंग.
हो.
म्हणजे शाळेत गेला आणि पास झाला, पास झाला नाही
पास नाही झाला.
<laughs>
तो विद्यार्थी, तुमच्या भाषेत बोलायचं म्हणलं, जो आयसीयू मधला विद्यार्थी तो परीक्षेत पेन हातात धरायची पंचायत अशी वाटते, तो विद्यार्थी येतोय बिन बसतोय बिन पेपर लिहून पहिला नंबर आणतोय बी.
हो, पहिला नंबर.
तर ह्याच्याबद्दल तुम्ही केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी एक आपुलकीचा अनुभवाचा रिझल्टला घेऊन एक सल्ला संदेश काय देऊ शकाल?
मी असा सल्ला संदेश देऊ शकेल की बा इतर सोबत वापरत असताना वापरा बायो हे वापरणं फार आवश्यकच आहे, आवश्यक आहे.
आवश्यक.
इतर वापरा.
तुम्ही जर अजून ह्याच्या अगोदर जर 1-2 महिने असतात,
एक महिना अगोदर, एक महिना बी सर, दोन तर जाऊ द्या, एक महिना अगोदर जर मी घेतला असतं ना तर माझी कटिंग जवळपास आपलं दसऱ्याच्या वेळेस झाली असती.
हा
झाली असती.
पण आता असू द्या जे व्हायचं.
असू द्या, लेट का व्हायना थेट आहे, पण हे व्हिडिओ बघून आता बऱ्याच वेळा आम्हाला अजून एक मार्केटमध्ये जाणवतोय. आता आनंद सर बोलतो, बरेच शेतकरी म्हणतात साहेब आम्ही 2 वर्ष झालं तुमचा व्हिडिओ बघतो, साहेब 1.5 वर्ष झालं बघतोय, कोण म्हणतं 3 वर्ष झालं मी तुमचे बघतोय, कोण म्हणतं साहेब 3 महिने झालं, 2 महिने झालं, 1 महिना झालं, कोण म्हणतं मी कालच बघितला.
हां. हां. हं. चालेल.
मी म्हणतो तुमचं कसं बघायचं तसं बघा, पण निर्णय घ्या. साहेब तुम्ही काय घेतला?
निर्णय व्हिडिओ पाहूनच निर्णय घेतला पण.
हा, कारण हे बघा शब्द 2 आहेत, दिशा आणि दशा. ठरलेली दिशा मिळाली दशा नाही, आणि दशा तुमची चालू असेल तर दिशा नाही मिळणार, कारण तुम्ही त्या मनस्थितीत गेलाय.
हो.
आणि तुम्हाला जर दिशा पाहिजे असेल तर वापरा बायोऑर्गॅनिकनी खूप छान टेक्नॉलॉजी बनवली, दिशा देणार, बरोबर आहे का?
बिलकुल.
हो.
कारण दिशा आणि दशा, आणि आपल्याला काय करायचंय हे तुम्ही निर्णय घ्यायला वेळ लावू नका प्लीज, आमची विनंती, कारण तुमचे कष्ट वाया जाऊ नाही ही आमची तळमळ आहे.
विषयच नाही.
आणि तुम्ही आनंदी असताना, सुखी असताना, तुमचे प्लॉट सोन्यावर पिवळे असतील, आम्हाला अभिमान आहे, आम्हाला दुःख कधीच होणार नाही.
नाही नाही.
आम्हाला पण वाटतं आमचं मार्गदर्शन न वापरतो सुद्धा जे शेतकरी अनुभवित त्याचा पण आम्हाला अभिमान आहे. पण आम्हाला एक त्या शेतकऱ्यांकडून पण एक अपेक्षा आहे की आम्ही अशा शेतकऱ्यांकडे जातो त्यावेळेस पण ते शेतकरी त्यांच्यातली काही खूबी सांगत नाही. आज थोडं ती बी ओपन करतो, कारण मला काय म्हणायचं हे का, दिव्याने दिवा लावला ज्ञान आणि ज्ञान थोडक्यात सगळीकडे प्रकाश पडन. आम्ही जरी आमचं ज्ञान ह्या अगदी कॅमेऱ्याच्या पुढे बोलत असेल तरी आपल्यातली काही शेतकरी ज्ञानी गुणी आहेत, त्या शेतकऱ्यांनी पण आपापलं ज्ञान थोडंसं प्रेझेंट करावं. त्याचं कारण असं, तुमच्यामुळे कोणाच तरी प्राण वाचत असतील, कष्ट त्यांचे खर्च त्यांना दिशा भेटत असेल 100% केलं पाहिजे. तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल आमच्या वापरा बायोऑर्गॅनिक कंपनीकडून, कॅमेरा धरलेल्या समाधान भगत सरांकडून आणि आमच्या शिरूरवरून आलेल्या आनंद कुमार सुरवडे सरांकडून तुम्ही दिलेल्या केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी जसं घडलं तसं सांगितलं, त्याबद्दल तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.